नमस्ते, आज आपण आष्टी तालुक्यामधील बीड सांगवी या गावामध्ये आहोत. श्री बाबू शेळके यांच्या शेताच्या प्लॉटवरती आहोत. यांचा आज तैवान पिंक या जातीचा पेरू यांनी 5 महिन्यापूर्वी लागवड केलेला आहे आणि हा पेरूची लागवड करत असताना अगदी एकदम उत्तम नियोजनातून त्यांनी आज 5 महिन्यापर्यंत तो प्लॉट आणलेला आहे. आज त्यांना आपण छाटणीचं मार्गदर्शन करत आहोत, ती त्यांना आपण एक डेमो करून दाखवत आहोत. हो, झाडाची छाटणी करत असताना हे झाड कसं उचलून घ्यायचं, त्यांना उंची कशी द्यायची, आज आपण त्यांना डेमोच्या स्वरूपात दाखवत आहोत. काय करायचं ताई, ही जे झाड 6 इंच काडी वाढलेली आहे त्याचं असं स्टॉपिंग करून घ्यायचं आणि आता इतकी माती जरी लागली तरी झाडाची हाईट ती येऊन जाती. आता ह्या फाट्या जमिनीच्या समांतर दिशेने चाललेल्या आहेत का, त्या फाट्या अशा काढून घ्यायच्या, अशा स्टॉपिंग करून घ्यायची की जेणेकरून झाडाला हाईट सगळं जरी आज बेडला माती लागली तरी त्याचं म्हणजे नियोजन एकदम हो, हलणार पण नाहीत.
हलणार नाही.
त्याच्यामुळं असं काम करून घ्यायचं आपल्याला. हे पहा. नमस्कार ताई, समजून घ्या तुम्ही की झाडांची छाटणी कशी करायची.
काय आता तुम्ही सांगतात तसं आधी आम्हाला सल्ला दिलेला आहे, एकदम व्यवस्थित आहे. तुमच्या सल्ल्याने चाललेलं आहे हे सगळं सांगतात ते.
हो. नाही, पण जे काम करत असताना बुवा कसं करायचं काय करायचं त्याची पार्श्वभूमी काय ही समजून घ्या. आज ज्या फांद्या समांतर दिशेने चाललेल्या होत्या त्या आज आपण उचलून घेतल्यामुळे झाडाला व्यवस्थित आकार आला, झाडाचा शेप एकदम प्रॉपर तयार झालेला आहे. हो हो, झाड बी आणि माती लागल्यानंतर अतिउत्तम नियोजन होऊन जाणार आहे.
व्यवस्थित दिसतंय ना.
ज्यावेळेस आम्ही छाटणी करायच्या अगोदर झाडाला एकदम नॉमिनली 2 किंवा 3 ब्रँचेस होत्या, त्यावेळेस त्यांना आम्ही कल्पना दिली की तुम्ही झाडाचा शेंडा थांबून घ्या. झाडाचा शेंडा थांबल्यानंतर 4 ब्रँचेसच्या 10 ब्रँचेस झाल्या, 10 ब्रँचेसच्या 25 ब्रँच झाल्या, अशा म्हणजे ब्रँचेस इन्क्रीज झाल्यामुळे भविष्यात ह्या झाडाचं यील्ड उत्पन्न एकदम भरघोस वाढणार आहे. आपण वैयक्तिक डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना छाटणीचं नियोजन देत आहोत. छाटणीचं नियोजन देत असताना की छाटणी बुवा लेबर न लावता स्वतः शेतकऱ्यांनी कमी खर्चातून उत्पन्न कसं काढायचं याकडे आपण आज जास्तीत जास्त भर देत आहोत. की कॉस्ट ऑफ कल्टिवेशन याचा मागचा उद्देश एकच की शेतकऱ्याचा पिकावरती खर्च करण्याचा आर्थिक जो खर्च आहे तो कमीत कमी स्वतःच्या कष्टातून कसा येईल याचा जास्तीत जास्त प्रयत्न आज आपण करत आहोत. हो, ज्या फांद्या जमिनीच्या समांतर दिशेने चालू आहेत त्या फांद्या आपल्याला काढून टाकायच्यात का, तर त्या फांद्या काढल्यानंतर झाडाला माती व्यवस्थित लागती, बेड व्यवस्थित होतो, त्याच्यामुळं खाली जमिनीच्या समांतर दिशेने चाललेल्या फाट्या हा काढून घेत आहोत. आणि ज्या झाडाचा शेंडा 6 इंच ते 8 इंच वाढलेला आहे तो शेंडा स्टॉपिंग करून घेत आहोत की जेणेकरून प्रत्येक झाडाचा फुटवा असं डेरेबाज झाड.